हा, ह्याच्यात दोनच रवतले श्रावणी.
तर आज आम्ही बांगडे घेऊन इला. बांगडे आणि कोलंबी दोन्ही पण आणलेला. आणि हेंका आज ना भरलेलो बांगडो खाऊचो मूड झालो. तर 100 रुपयाचे हे 5 बांगडे इले हत. आणि नंतर आमच्या लक्षात इला की आपल्याक भरलेलो बांगडो करूचो हा. आधी आम्ही असे कापून घेतलेला, पण नंतर लक्षात इल्याबरोबर हे बघा अशी कट मारून घेतला. तर चांगलं स्वच्छ धुवून घेऊया आधी ते बांगडे. त्यांना गाबोळी तर आपण काढूया नको, गाबोळी आपण तशीच ठेवूया. पण या सगळा काळा काळा ना चांगला साफ करून घेऊया. चांगलं खोललेलं असल्यामुळे त्या व्यवस्थित साफ करता इला आपल्याक. तर प्लॅन थोडंसं चेंज झालो हा. आता हेंका सार पण होया. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यात खोबरं घेतलंय. एका टायमाचा सार हवा, कारण हे काय संध्याकाळी भात खायत नाही, बाबून खाल्ल्यानंतर खायत संध्याकाळी. तर थोडंसं खोबरा, थोडीशी लसूण आणि एक टोमॅटो घालूया कापून. मस्तपैकी सार करूया माशाचा. आणि जे 5 आपण बांगडे आणलेले ना, तो एक बांगडो आपण सारात घालूया, कारण हेंका बांगड्याचा सार होया म्हणून. तर हे बघा, तुमका कापून दाखवते तो बांगडो. हे बघा, ह्यो जो बांगडो होतो ना, ते बोलले की त्याचा सार करू ना, जरा नरम होत.
तर ह्याचे पण चार तुकडे झाले आहेत. तर मस्त या चार तुकड्यांचा सार बनवूया. आणि ह्याच्यात आपलं जो म्हणजे आपण माशासाठी जो मसालो तयार करून घेतला तो त्याच्यात वापरूया. मग दाखवते. तर आम्ही ना वर्षभरासाठी लागणारो मसालो असताना सारासाठी म्हणजे मच्छीसाठी तो कुटूनच ठेवता, म्हणजे आई आधी कुटून ठेवता आणि आमका देता. मग तुम्ही म्हणशाल पाकिटात कशा, घरात कुटळलो तो खराब होता म्हणून तो पाकिटात पॅक करून ठेवलेला. तांकां जरा तिखट असा सार हवा, तिखट आणि आंबट. तर एवढंच आपल्या सारात मसालो लागतलो. आणि जराशी कोथमीर घालूया. अशी काय घालत नाही पण मी घालतोय. तर हे बघा थोडासा आला पण घालूया आणि या सगळा मिश्रण आपण वाटून घेऊया मस्तपैकी. तर ह्या सगळा मिश्रण आता मी वाटून घेतोय थोडंसं पाणी घालून. तर मस्तपैकी सार फोडणी घालताना तुमका दाखवतोय. तर बघा कलर बघू शकतास तुम्ही किती मस्त इलो तो, भारीच कलर इलो हा. आणि सार पण आपलं एकदम जबरदस्त होता. आणखी जरा वाटून घेतो, एकदम बारीक करूया आता वाटण. तेल गरम झाला कारण टोपच चांगलं तापलेलो. शेवटी आपल्या हाताचा वापर करूचच लागता, कारण आपल्याला व्यवस्थित भांडा म्हणजे साफ करून आतमधला घेऊचा असत ना तर हात घालूचच लागता. चांगला धुवून घ्यायचा भांडा या. तरी बघा माझ्याकडे गावठी कोकमा असत, सार थोडासा, त्याच्यामुळे मी कोकमक पण थोडीशीच घालतोय. तर गेल्या वर्षी लवकर पाऊस इलो ना त्याच्यामुळे कोकमा काय जास्त कोणाकडे म्हणजे जास्त तयारच झाली नाही, रतांबे असेच कुसून गेले पाण्यामुळे, पावसामुळे. तर माझ्याकडे हे 2 वर्षापूर्वीची हत कोकमा, ती जरा धुवून घेत आहे, पण या सारात घालूया. चला तर मीठ, हे बघा मीठ घालतोय. ते तर एक बांगडो मी जो कापून घेतलेला आहे ना तो आपण सारात घालूया.
सारातला कोण आमच्याकडे जास्त खायत नाही, हेंकाच होता स्वर्त माझो काय सारातलं मासो खायत नाही, त्याच्यामुळे मी एकच बांगडो घातलाय. तर बघू शकतास मस्तपैकी उकळी फुटूक लागली या. मासे शिजूक जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटात आपला सार तयार होता. ऑलमोस्ट आपला सार तयार झाला. तर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून तर छानपैकी सार तयार झाला. आणि आता आपण घेऊया बांगडो मस्तपैकी भरूक, भरलो बांगडो करूचो ना त्याच्यामुळे. तर आज आपल्याक भरलो बांगडो करूचो, त्याच्यामुळे इकडे मी कोथिंबीर, लिंबू, थोडासा खोबरा, लसूण घेतलेलं आहे, ती सारा वापरला तर परत मी थोडेसे सोलून घेतोय. ह्यो आल्याचा तुकडो आणि मिरची असं करून या ना सगळा वाटून घेऊया पहिला. मिरची तिखट होत त्याच्यामुळे एकच मिरची, कोथिंबीर हवत नाही त्याच्यात. लसूण, जरासा खोबरा आणि यो अर्धा लिंबू आहे ना त्याचा आपण रस पिळून घेऊयात. जरासा मीठ घेऊया, मीठ पण घालूया. चटणीक मीठ असा काय वरती पण आपण बांगड्याक लावणारच आहोत. थोडीशी हळद करून सगळा करून थोडासा पाणी घालून आपण छानपैकी असं वाटून घेऊया. ते बघा मस्त वाटण असं तयार झाला. पॅनमध्ये थोडासा तेल घालून हे जो आपण मसाला तयार करून घेतला ना चांगलं असं भाजून घेऊया, कारण मासो जेव्हा आपण भाजता लावू ना तेव्हा ह्यो मसालो आतमध्ये व्यवस्थित भाजत नाही. तर असं भाजून घेतलं ना तर त्या ही चटणी आहे ना त्याचो कच्चोपणा, तर कच्चेपणाचा वास असताना तो निघून जाता. आणि जवळ येऊक लागलो ना की समजायचा आपलो मसालो चांगलो ह्यो भाजलो असा. तर हे बांगडे भरूच्या आधी ना त्यांका वरना मीठ, मसालो, हळद आणि आगूळ लावून ना व्यवस्थित त्या बांगड्यांका असं लावून घेऊ, कारण भरलो बांगडो करूचो असल्यामुळे ना वरना पण तेका सगळा व्यवस्थित चव लागक होऊया. त्याला हे बघा मगाशी मासे ना मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, तर ते आता मस्तपैकी भरून घेऊया. ह्याच्यात मी काय जास्त ह्यो मसाला नाही, म्हाका ह्यो लावचो म्हणून.
वाव गाबोळी पण आहे. वाव गाबोळी.
बस ना, जास्त नको.
जास्त नको, जास्त नको. ते बघ, असं एक मासो भरून घेतलाय. जास्त असत तर काढ श्रावणी त्याच्यातलं.
नको, तेवढा हवात ना.
पातळ पातळच भर, मजा येता मग. जास्त मसाला असतो ना. काटे बघ, असे काटे पण आपण ओढून काढू शकतो. मस्त खोलून दिलेले आहेत ना. बस, बरोबर आहे. झालो गरम हा मस्तपैकी. हे का कापलेलं नव्हते पहिलो ना. पुन्हा भर हां.
बाबू खायत ना.
बाबू काय.
चला, हे बघा, आपले बांगडे मस्तपैकी असे भरून झालेले आहेत. साईड बाय साईड सगळं क्लीन करून घेऊया.
माझी बाटली पण धुवच्या नंतर धुते.
ते तुम्ही धुवा.
ट्रिप मधली आधी.
आपलं काम आपलं करायचं, आपण करायचं.
चल चल चल, हे तापलो मस्तपैकी हा.
तर हे बांगडे तर भरून झाले आहेत आणि आमका कमेंट होती की जरा तांदूळ पिठाबरोबर रवो पण घेऊन बघा. तसं आम्ही करून बघितलेला हा, पण आता म्हटलं परत एकदा ट्राय करूया तुमच्या म्हणजे कमेंट हे करून, तुमच्या कमेंटला मान देऊन. तर आपण तांदळाचा पीठ घेतला, रवो, मीठ, मसालो आणि हळद, तर एकत्र करून हे बांगडे ते त्या पिठात घोळवून घेऊया आणि गरम गरम तेलात मस्तपैकी फ्राय करूसाठी सोडून देऊया. चांगला मिक्स करून घ्यायचा, मीठ बीठ सगळं व्यवस्थित. आता एकाच साईडीक रावात दिवात. आणि ह्या ना जा आपण तयार केला होता आपण बटाटे, म्हणजे जे आपण बटाट्याचे काचरे करतो ना, ते आपण लावू शकतो.
कापा.
काचरे पण म्हणतात कोण कोण. व्यवस्थित आता असं हे करून झाला मिक्स करून. आता एक एक बांगडो चांगलो घोळून घेऊया पिठात. भरलो बांगडो ना आपली मालवणी डिश हा की नाही तर मग जरा कमेंटमध्ये सांगा की मग ती गोवन हा.
त्याका झाडून घे मग. धार चिकटव त्याची.
एवढं माहिती आहे तर मग स्वतःच करायचं.
आधी सगळे असे एकत्र सगळे त्याका सगळे मसाला लावून घेऊया आणि नंतर एकदमच सगळे तळूक ठेवूया. तर खोलगट हा नाही तवो.
असं पॅन सारखं नाही तो गो, आताच खाता दोन दोन.
काय आणि मग रात्री काय खातलास?
रात्री मग तोंडा बघित बसून आहे. नको, एक एकच खाता.
एक एक खावा.
मग झिलाक पण एकच द्यायचो.
हो, एकच आहे ना तुमका एक ना तेका एक.
मग दोनच भाज.
आणि मग ह्या लावून ठेवले पिठो.
हा, नको नको, भाज भाज. चला, हे बघा, असे लावून झालेले आहेत मस्तपैकी, त्यांका बाजूक करून ठेवलेला. आता ते आपण ह्याच्यात तळूक घेतला.
तेल गरम झाला का बघूया, चेक करते जरा. चांगलाच झाला.
हां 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 ह्याच्यात दोनच राहतले श्रावणी. वा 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 वा, मस्त.
तर रवतले बरोबर, शॉर्ट घे. मस्त ना असे ते कुरकुरीत होईपर्यंत ह्या घेऊया, फ्राय करून घेऊया. कुरकुरीत हो घेऊया छानपैकी.
माशांका काय त्या शिजाक काय जास्त वेळ लागत नाही काय गो?
हो, मी बोललेच मग असे. आणि खास कधीपासून मला हे सांगत होते मग भरलो बांगडो करून द्या. मी एकदा पहिले केलेला नाही 2-3 वेळा, आता त्याच्यानंतर नाहीच.
होय,
पण ह्यो मस्तच होतो तो. आता द्या, चांगले भाजले असतीलच
100%. असं होतं नाही, मधल्यांका जास्त तेल मिळत, बाकीचे वाट बघतील.
ना.
हा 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 हा
लयच तेल वाटले, तेल वाटलं खालू कसं बघ, हात तर येत सगळा. हे बघा, सार जरा लवकर केलेले ना, त्याच्यामुळे आता जरा गरम करत ठेवलंय. आणि बांगडे पण आपले तयार
तयार झाले तर जेवक वाढ लगेच.
तयार झाले.
कसली वाट ना बघता जेवक वाढ. कांदो कापू घेताय मित्रांनो जरा.
झाले झाले.
झाले ना?
हे बघा, बांगडे मस्त फ्राय झालेले असत.
आतलो मसालो श्रावणी तो लगेच शिजता.
नाही, मी शिजून घेतलोय मसालो, त्यांका त्यांनी बघला नाही.
हा, ताच म्हटला.
कारण मसालो शिजून घेतलो ना, आतमधलो असं मसालो शिजतच नाही, म्हणून तो शिजून घ्यायचो अगोदर.
बरोबर.
तर ही बघा, ही रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की सांगा. आणि जर काय जर समजला नसात तर कमेंटमध्ये काय करा, हां, जर कोणा काय समजला नसात ना तर कमेंट करा.
कमेंट करा. आपली फिश थाळी सजवता. शेपटी शेपटी नाही, डोक्या डोक्या डोक्या.
जेवढ्या जेव्हा वाटीत येत तेवढाच खायचं.
हा, तेवढंच खाणार. हात गरम गरम, खाली गरम भाजायचं नाही गो.
एवढं वाटत नाही.
बस झालं, एक फोड बस झाली.
बस झाली शेपूट.
ते रात्रीक.
दोन होत त्याच्यात. बाबू काय खायत नाही.
बाबू काय याच्यातले खायत नाही. चटणी दे. सार कोकमा बिकमा टाकलं वाटतं दणकावनं.
कोकमा तर रोजच टाकता. मग मोठं बांगडा मोठं.
मोठो मोठो. वा वा वा. ते बघा, माशाचा सार टकल्यांचा, ह्यो भाजलेलो बांगडो आणि कांदो लिंबू.
टाकल्यांचा.
तर चपात्या येतील या साईडला, या साईडला असे. मित्रांनो, ही फिश थाळी तुम्हाला कशी वाटते ती सांगा. चपाती, भात, माशाचा सार, भाजलेलो बांगडो, कांदो, लिंबू. बघा, बांगडोकडनं तोडलो तो आतलो मसालो पण इलो बघा त्याच्यात. मस्त की त्याच्यावर आता ठेवूया कांदो. आधी नको, आधी तुमका मी अशीच टेस्ट घेऊन दाखवते, कांदो नंतर खाते मागणं. हे बघा, एक नंबर, एकच नंबर टेस्ट झालेली आहे. मित्रांनो, ह्या नक्की ट्राय करा. जबरदस्त जबरदस्त लागला. सार बघतोय, सार पिऊन, सार जरा पिऊन दाखवतोय.
कमी आ.
आणि जरासाच पिते. मस्त आंबट तिखट एक नंबर झालेला असा. आता ह्या सगळ्या मी जेवण फस्त करून घेतोय. कशी वाटली आमची बांगडा थाळी ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता काय मी बघत नसतो कुठे.
आणि ही आजची रेसिपी तुमका आवडली असत तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लय खूप चांगली रेसिपी होती.
एक नंबर, एक नंबर.
आणि घराकडे करून बघा.